सुप्रभात मंडळी, लडाखवारी विथ बायकर स्टोरीच्या एपिसोड टूमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही आहे श्रीनगरमध्ये, हॉटेलमधून निघतोय. इथे एक हॉटेल घेतलेला, रात्री सव्वा बाराच्या आसपास आम्ही हॉटेल घेतलेला. नॉर्मलच हॉटेल आहे, चार पर्सन झोपू शकतात एवढा. आता तर आम्ही निघतोय, त्याच्यामुळे हॉटेल पूर्ण सॉरी सामान पूर्ण खाली झालं आहे. आणि हॉटेलच्या जस्ट बाहेरचा काहीसा असा व्ह्यू आहे. सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि सूर्य डोक्यावरती येतोय हळूहळू. आता श्रीनगरमधून निघतोय. इथेच जवळच तीन चार किलोमीटरवरती एक दाल लेक म्हणून आहे, तिथे बोटिंग करायचा विचार चालू आहे. आणि हा आहे हॉटेलचा बाहेरचा व्ह्यू. हॉटेल रीड्स म्हणून असं नाव आहे हॉटेलचं.
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, आम्ही आता निघालो आहोत. अं, कुठे आलो आपण? श्रीनगर.
श्रीनगरमध्ये आहोत आम्ही,
श्रीनगरमध्ये आहोत आम्ही आणि आता आम्ही श्रीनगरमधून निघालो आहोत. आमचा पुढचा जो हॉल्ट असणार आहे तो असणार आहे सोनमार्ग.
सोनमार्ग.
तर stay tuned and for more updates please share, subscribe, like.
Problem असा झाला आहे की गेले दोन दिवस लाईट नाही आहे, म्हणून त्या लोकांनी रोडच बंद करून ठेवली नाही. आणि ते रोड बंद करून ठेवल्यामुळे पूर्ण ट्रॅफिक झाला आहे. आम्ही तिथून युटर्न घेतला आणि युटर्न घेऊन हा आता लेफ्ट मारतो आहे, दुसऱ्या रोडनी चाललो आहे. हे आता आम्ही जिथे आहोत ना, प्रॉपर सिटी आहे, लोकं वगैरे खूप आहेत आणि हॉटेल्स हॉटेलसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहेत. आता आम्ही काल ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो त्या हॉटेलचे चार्जेस त्यांनी सांगितले होते पंधराशे रुपये. आणि अजून एक आम्ही हॉटेल विचारलेलं, तो बोलला तेराशे रुपये. पण तो आम्ही जिथे थांबलो होतो जेवणासाठी तिथून आठ किलोमीटर दूर होता. तर म्हटलं दोनशे रुपये वाचवण्यासाठी आठ किलोमीटर जाण्यापेक्षा इथेच निवांत लगेच रूम भेटून जाते, तर इथेच राहूया. रात्री टेम्परेचर एवढं डाऊन झालं ना अचानक. आम्ही सहा साडेसहाच्या आसपास जेव्हा जम्मूचा घाट चढत होतो तेव्हा टेम्परेचर चाळीस बेचाळीस होतं. मी तिथून थोडं पुढे आलो आणि तीन चार तासाचा प्रवास केला. त्यानंतर अचानक टेम्परेचर असा डाऊन झाला ना, म्हणजे पंधरा सोळा असा टेम्परेचर होता. आणि जेव्हा हॉटेल घेतला तेव्हासुद्धा थंडी खूप वाजत होती. आणि सकाळी बघितलं तर सकाळी टेम्परेचर बारा होता. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपण महाराष्ट्रातून बिलॉंग करतो तर आपल्याला तेवढ्या टेम्परेचरची सवय नाही आहे. त्यामुळे जरी टेम्परेचर अठरा सतराच्या खाली आलं की लगेच आपल्याला थंडी वाजायला सुरुवात होते आणि ती आपल्याला सहन नाही होत. सकाळची साडेदहा वाजले, सूर्य उगवला आहे, पण हवेमध्ये गारवा आहे. आणि जेव्हा आपण गाडी चालवतो ना तेव्हा तो गारवा आपल्या शरीराला लागतो. श्रीनगरचे मेन रोड आहेत ना तिकडे पूर्ण ट्रॅफिक आहे, त्यामुळून ह्या गल्ल्या गल्ल्यांमधून आम्ही फिरतो आहे. मॅप बघून बघून जो काही शॉर्टकट भेटतो आहे त्या शॉर्टकटमधून जातो आहे, कारण ट्रॅफिक खूप, इथले ट्रॅफिक म्हणजे एवढे मोठे मोठे असतात ना की तुम्हाला एक एक तास पण उभं करून ठेवेल असं ट्रॅफिक असतं इकडचं. त्यामुळे गल्ल्या गल्ल्या मारून निघून जायचा आमचा प्रयत्न चालू आहे. हां, बेसिकली कसं आहे ना, आता आम्ही जर महाराष्ट्रामध्ये फिरायला गेलो कुठे तर कसं होतं, एखादं मंदिर जर व्हिजिट करायचं असेल किंवा एखादं वेगळं कोणतं पॉईंट असेल तर आपलं जेवढं पण बाईकवरचं सामान असतं ते आम्ही काय करतो की मन समजा मंदिरा मंदिरामध्ये आपण जातो आहे तर मंदिराच्या खाली जे दुकानं असतात लोकल लोकांचे, तर तिथे आपण बाईक वगैरे ठेवून किंवा आपलं बिनधास्त आपण हेल्मेट वगैरे ज्या काही आपल्या सामान आहेत, ॲसेसरीज आहेत, ते आपण तिथे ठे सोडून बिनधास्त आपण जातो. पण ती गोष्ट ह्या ठिकाणी नाही करता येत आहे. म्हणजे कोणत्या व्यक्तीवरती विश्वास करावा किंवा कोणत्या व्यक्तीवरती विश्वास न करावा तेच समजत नाही. दोन्ही साईडला छोटे छोटे लेक आहेत आणि त्या लेकच्या पाण्यावरती शेवाळाची वरती लेअर बनले, दिसायला खूप भारी वाटते. दोन्ही साईडला हिरवंगार आहे आणि आपले मधून बाईक चालले आहेत. इकडच्या रिक्षा बघा ना किती छोट्या आहेत एकदम, पण त्यामध्ये ना आरामात चार पाच आरामात सहा जणं बसतात. कारण त्याच्या सीट जसं आपल्या टमटममध्ये जशा आपल्या सीट असतात ना उलट्या सुलट्या, तशा ह्या इकडच्या रिक्षांमध्ये सीट आहेत आहेत छोट्या, पण त्यामध्ये प्रॉपर अशा माणसं बसून जातात.
अभी हम लोग यहाँ से आगे कहाँ पे जा सकते हैं घूमने के लिए, क्या क्या है?
यहाँ से देखो मेरे, पहले आप जाओगे इसी रोड से सीधा, आपको शालीमार पड़ेगा।
हाँ, तुझं हे बंद कर रहा.
हाँ, निशात शालीमार पड़ेगा।
हाँ,
उसके बाद आप गांदरबल जा जा सकते हो, हैरवन भी जा सकते हो, चश्मा शाही भी जा सकते हो। वो ऊपर सबसे वो वो दिख परी महल।
ओके, हाँ हाँ, परी महल, उसको परी महल मतलब क्यों बोलते हैं?
हाँ, अरे वहाँ परी थी इस
थी परिया.
अच्छा,
तभी तो है यार कश्मीर में, आपको पता ही नहीं, आपको देखना है।
अच्छा, परी महल क्या?
हाँ, उसके आगे आपको डलगेट मिलेगा, हाउस बोट मिलेगा देखने के लिए।
ओके ओके ओके.
हाउस बोट में क्या है क्या नहीं है, क्या दिखाते हैं कश्मीर।
हाँ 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 हाँ
कश्मीर अगर दिखता है, पहले पहले एक तरीके से दिख रहा था, अब आपको कश्मीर दिख रहा था खबरों में, खबरों में आपको दिख रहा था डेंजरस है कश्मीर।
दुस हाँ. हाँ, बराबर.
कश्मीर आप देखा, जब आपने देखा तभी आप कहोगे कश्मीर में कुछ भी नहीं है।
हाँ.
बराबर.
ये एक ड्रामा बन ड्रामा बनाते।
नहीं, अभी दो तीन दिन पहले ही एक न्यूज़ आया था कि मिलिटेंट्स ने एक बस पे गोली मार दी.
हाँ देखो ये चलता रहता है।
तो हाँ
देखो किसी जगह पे समझ लो अमेरिका में इस वक्त चल रहा है, इस वक्त इसराइल और फ़लस्तीन में चल रहा है, आपको क्या पूरा दुबई में चल रहा है?
हाँ हाँ हाँ.
ऐसा थोड़ी, ऐसा ही होता कश्मीर में, कभी जगह किसी जगह पे होता रहता कुछ, लोग लोग डर जाते हैं कश्मीर जाने में।
नहीं नहीं. हाँ हाँ.
जब कश्मीर में इतने टूरिस्ट है वो नहीं मरे तो हम कहाँ से मरेंगे? पहले तो हम कश्मीरी यहाँ के रहने वाले, हम कभी मरे नहीं, हमने भी देखा जुल्म, हमने भी मुसीबत देखी है, चारों तरफ से मुसीबत आती है, मगर झेलना पड़ता है, चलना पड़ता है इंसान को, एक ज़िंदगी बनानी पड़ती है।
ओके.
ऐसा कुछ कश्मीर में है ही नहीं।
हाँ हाँ.
आप घूमे हो, हमारे से बात किया, आपको किसी ने कुछ कहा?
नहीं नहीं.
हम प्यार मोहब्बत से रहने वाले हैं।
हाँ हाँ.
हाँ, जहाँ पर जुल्म होगा वहाँ पर तो आवाज़ उठती है।
बराबर.
अगर आपके इलाके में होगा जुल्म, आप क्या आवाज़ नहीं उठाओगे? हाँ ठीक है, अपने हिंदुस्तान में खाते पीते हैं अच्छी तरीके से, तो किस चीज़ की कमी है हमें? हम खुश हैं कश्मीर में। हाँ, अब गरीबी आती है, उतार चढ़ाव तो आता है ज़िंदगी में, तो समझ लो पूरे हिंदुस्तान में इस वक्त है गरीबी, पूरी दुनिया में है, कारोबार बंद है, कारोबार चल नहीं रहा, गरीब इंसान एक मजदूरी करके दिन बिताता है, अपनी फैमिली को पालता है, तो थोड़ी सी थोड़ी सी सख्ती आ जाएगी कश्मीर में भी।
हाँ हाँ. वो तो है.
यही है इंसान।
यहाँ पे अभी बेसिकली मतलब अभी कंपनियां है यहाँ पे या फिर काम मजदूरी वगैरह क्या क्या कैसा है?
जब आगे से ही महंगाई हो गई, जब कंपनी वाला कमाता था, बिजनेस कर रहा था, तब वो मजदूर दस लेता था, वो भी काम करते थे, कमाते खाते थे, वो भी बच जाते।
हाँ हाँ हाँ.
अभी आगे से ही काम नहीं है तो बड़ा आदमी क्या कर सकता है?
अच्छा अच्छा.
कोई कंपनी खुलाए, जब गरीब के पास पैसा ही नहीं, वो खरीदने जाएगा, वो कहाँ से लाएगा पैसा? तब वो उसके पास, उसका बिजनेस भी अब बंद हो गया। पूरी दुनिया में बिजनेस इस वक्त ख़त्म है, टूरिस्ट आता ही नहीं है, टूरिस्ट से तो काम चलता है, पैसा आगे पीछे जाता है, मगर जब इंसान को आगे कुछ आया ही नहीं तो क्या करे?
हाँ
अभी देखेंगे आगे इंशाल्लाह पूरे हिंदुस्तान को तरक्की दे, हम भी उस तरक्की में आ जाएंगे।
हाँ. देखते हैं.
इस वक्त देखो महाराष्ट्र में देखो कितनी फैक्ट्रीज है, मगर आगे से काम ही नहीं तो हम क्या करेंगे उसका?
हाँ हाँ.
यही मसला है। बाकी जो यहाँ घूमना फिरना आपके लिए अच्छा है, आप लेह लद्दाख गए, वहाँ से आए आप, वहाँ से आप घूम के आ गए, उसके बाद कश्मीर में आप वापस आ गए सिटी में।
हम्म,
आप आप सिटी में देख रहे हो मैं कहाँ कहाँ जाऊँ, आपको मैंने पहले बताया इस रोड से आप शालीमार जाओगे, निशात जाओगे, दरगाह जाओगे, डलगेट देखोगे, ये है। और नदी सामने आपके, उस नदी के अंदर गांव है, गांव में क्या क्या बनता वो आपको देखना है ज़रूरी, वो आपको आगे बढ़ाना कश्मीर में है क्या।
असली कश्मीर में क्या है, असली कश्मीर में क्या क्या वर्क करते हैं लोग, वहाँ वहाँ कैसे वर्क करते हैं, वहाँ कैसे कमाते हैं लोग, ये देखना है आपको। रोड से आप कुछ नहीं देखो, रोड से आप गाड़ी देखोगे, टूरिस्ट देखोगे, कश्मीरी देखोगे, मगर असली गाँव में जो है गरीबी वो दिखती नहीं है।
बोटिंग तर करायला नाही मिळाली, पण इथे एक काका होते जे मासे पकडायला बसले होते. त्यांनी खूप मस्त अशी माहिती दिली आणि खूप म्हणजे खूप चांगले आमच्याशी बोलले. मस्त वाटलं त्यांचं बोलणं बघून आणि थोडीशी काश्मीरी भाषासुद्धा ऐकायला भेटली. आता इथून तुम्हाला मी पुढचा प्रवास सांगतो. इथून पहिली गोष्ट म्हणजे चहा नाश्ता किंवा थोडंफार पोटपूजा करायची आहे. त्यानंतर आजचा टार्गेट आहे आपला सोनमार्ग. मार्ग सोनमार्गमध्ये काही करून आपल्याला आज टेंट लावायचा आहे, टेंट स्टे करायचा आहे. आता कोणत्याही प्रकारचा हॉटेल स्टे नाही घ्यायचा, कारण दोन दिवस आपण हॉटेलसाठी पैसे खर्च केलेले आहेत. त्यामुळे आत्ता जो आजचा आपला जो स्टे असेल तो कॅम्पिंगमध्ये असेल. सोनमार्ग इथून शंभर ते एकशे वीस किलोमीटर आहे. मी पण एक्झॅक्ट बघितलं आहे ना किती किलोमीटर आहे, पण समथिंग शंभर ते एकशे वीस किलोमीटर आहे. टार्गेट राहील की लवकरात लवकर म्हणजे चार वाजेपर्यंत सोनमार्गला पोचायचं आणि एक छान अशी जागा बघायची कॅम्पिंग करण्यासाठी. म्हणजे पुढच्या दोन तासामध्ये आरामात टेंट वगैरे लावून आपण जेवणाची वगैरे सोय करू शकतो. कारण इकडे जर म्हणायचं झालं ना तर साडेसात वाजले तरी अजून उजेड असतो. त्यामुळे असं काही थोडंफार जर लेट झालं तर काही प्रॉब्लेम नाही येणार. ठीक आहे, आपल्याला उजेड मिळेल कॅम्पिंग करण्यासाठी. तोपर्यंत आपण टेंट लावत असतो ना तेव्हा थोडाफार उजेड असला पाहिजे. बाकी त्यानंतर जर काळोख झाला तरी काय आपल्याला प्रॉब्लेम नाही होत, कारण आपल्याकडे जे लाईट्स आहेत त्याने आपलं काम होऊन जातं. पूर्ण सेकंड फिलअप करतोय. पहिला फिलअप आपण केला होता पाचशे सत्तर रुपयाचा. आता आता पण मला वाटतं पाचशेच्या आसपासच बसेल, कारण थोडंफार पेट्रोल आहे, पूर्ण एम्प्टी नाही झालं आहे पेट्रोल. बघूया कितीचं पेट्रोल बसतं.
हॅलो.
कितना आहे? Ninety nine rupees.
पाँच सौ बीस.
माझं सहा लिटर, तुझं पाच लिटर, त्याचं आठ लिटर.
पाचशे एकोणीसचं पेट्रोल बसलं आपल्या याच्यामध्ये. आता टंकी फुल आहे, आता टाकी फुल झाले तर लवकर बघायची गरज नाही पडणार. मला वाटतं आजचा दिवस निघून जाईल, उद्याचा सुद्धा दिवस अर्धा दिवस निघून जाईल. उद्या पेट्रोल टाकायची गरज पडेल, बघूया.
असता ए चल, असा करू.
असा करूच असता. हा, असा असा करतात, असा असा.
अरे तो ह्यो, अरे बाबा, त्याका परोठो बोलतो. मला कुलचे परोठे, कुलचे परोठे.
आमजे.
ये वाले जो दो बोल रहे हैं ना मैंने, यम्स
हाँ ये दो है क्या?
इम्ज
यिम्स.
यम्स,
हाँ
इम्ज आणि इसको
हाँ ये ये भी दो यम्स, हाँ यम्स हो गए
इम्ज इम्ज इम्ज. हाँ हाँ,
यिम्स
चार.
अच्छा, हो गए चार.
यम्स समजलं का?
इमज. याला याला काय म्हणतात? याचं नाव काय? इमज.
इसको क्या बोलते हैं?
हाँ? ये पैटी है ना, हाँ चिकन पैटी.
पैटीज ही बोलते हैं, Chicken patties.
Chicken आहे याच्यात?
वो ये वाली मटन है जो आपने खाई, ये मटन है.
हाँ, मटन. इम्ज.
आता दुपारचे दोन वाजलेत आणि आम्ही जस्ट खायला बसलेलो हॉटेलमध्ये. छोले भटुरे खाल्लेले, बाकी जास्त काही त्या हॉटेलमध्ये खायला नव्हतं. आम्ही बघत होतो काही काश्मीरीचं काही काश्मीरचं स्पेशल आहे का इकडे, पण त्या हॉटेल हॉटेलमध्ये असं काही नव्हतं. तेच नॉर्मल पॅटीस, समोसा ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर मग आम्ही छोले भटुरे खाल्लेले आणि आता निघालो आहे. तर त्या हॉटेलमध्ये ना एक सीन झाला, बाजूच्या टेबलवरती एक बॅचलर पोरं बसलेली, चौघेजणं होते. आणि त्यांनी ना एक म्हणजे आम्ही बोलता बोलता आम्ही बोलता बोलता आमचं बोलणं चालू होतं की कुठून आलात, <clears throat> कुठून आलात, काय कुठे चाललात, या सगळ्या गोष्टी आमच्या चालू होत्या. तर तेवढ्यात त्याने ना आम्हाला एक लोकेशन सजेस्ट केली, गुरेज व्हॅली म्हणून, जी हार्डली आता आता ती लोकेटेड झालेली आहे टुरिस्ट लोकांसाठी. आणि त्यानंतर आम्ही त्याबद्दल थोडी माहिती काढलेली त्या लोकेशनबद्दल, आणि तिथले फोटोज आणि रील्स बघून डोळे एवढे भारावले ना. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तिथे आता स्नोफॉल किंवा आईस वगैरे आत्ता आहे तिथे. मॅप मॅपवरती आम्ही बघितलं तर तिथे आईस दाखवतं आहे. तर मग थोडा रूट वेगळा आहे आता, कारण आपला सकाळचा प्लॅन होता सोनमार्गचा, पण आता दुपारी प्लॅन चेंज झाला आहे आणि रूटमध्ये नाही आहे, तरीसुद्धा आमची जायची इच्छा झाली आणि आम्ही तिथे चाललो आहे. इथून ती लोकेशन आहे एकशे सोळा किलोमीटर. एकशे सोळा किलोमीटरसाठी तीन तास अठ्ठेचाळीस मिनटं दाखवत होतं मॅपवरती. आता विचार करा की एवढं वेळ का?
एवढं वेळ का? आणि त्याचं कारण म्हणजे तिथले रोड असे आहेत ना, मॅपप्रमाणे मी सांगतोय जे मॅपवरती मला दिसलं ते, तिथले रोड असे आहेत ना की इमॅजिन नाही करू शकत. मे बी पूर्ण तो घाट एरिया आहे. एक गोष्ट मात्र आहे की आपला सकाळचा प्लॅन होता सोनमार्ग, सोनमार्गला स्टे करायचा होता, पण त्या प्लॅनमध्ये थोडा चेंजेस होऊन आत्ता आम्ही चाललो आहे गुरेज व्हॅलीला. मित्रांनो, गुरेज व्हॅली अजून चौसष्ट किलोमीटर दूर आहे आणि त्याचे जे रूट आहेत ना ते तुम्हाला मी दाखवतो कसे रूट आहेत, रस्ता कसा आहे. हे बघा, चौसष्ट किलोमीटर बाकी आहे आणि त्यासाठी अजून दोन तास पंधरा मिनटं दाखवतं आहे. हां, रस्ता बघा, काय थ्रिलर सीन असेल जेव्हा आपण घाट चढत असू. हा बघा, म्हणजे मी इमॅजिन नाही करत आहे की म्हणजे मी इमॅजिन नाही करू शकत आहे की तो रूट कसा असेल, तो रस्ता कसा असेल आणि तिथे माझी बाईक कोणत्या प्रकारे चालेल. बघूया, अजून दोन तासाचा प्रवास बाकी आहे. पुढचा जो साठ पासष्ट किलोमीटरचा प्रवास आहे तो कसा असेल, कारण रस्ते बघूनच हा एवढं भयानक वाटतंय. कारण तश किंवा तशा रस्त्यांवरती मी अजूनपर्यंत कधी प्रवास नाही केला आहे. आपलं कशेडी घाट, माळशेज घाट, it's okay, normal आहे, एवढं काही मोठी गोष्ट नाही आहे. पण हे जे रस्ते आहेत ते खूप जास्तच थ्रिलर वाटत आहेत. हा रा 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 खतरनाक हिरवगार वातावरण आहे वरती आणि गारवा मारायला सुरुवात झाली आहे. आता अजून थोडं पुढे गेलो ना की मग गाड्या थांबवून जॅकेट प्लस ग्लोव्स सगळ्या गोष्टी घालाव्या लागतील, त्याशिवाय आपल्याला काही थंडी सहन होणार नाही. आता थोडंफार ऊन आहे त्याच्यामुळे पण एवढं काय वाटत नाही, पण तरीसुद्धा गारवा हा मारतोयच. बघा वरून भारी किती वाटतंय बघा, कॅमेरामध्ये नक्कीच तेवढं कॅप्चर होत नसेल.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying Get on board. We're smiling.
वरती काम चालू आहे. I think झाडं कापतायत, त्यामुळे थोडा वेळ आम्हाला थांबवलं आहे. सावकाश सावकाश सावकाश. बापरे, काय डेंजर रोड आहेत. हां, वरती काम चालू आहे ना, त्यामुळे वरचा जो काय माती बिती दगड बिगड आहे ते सर्व खाली पडतायत. ह्याच्यामध्येच दे ना.
अबे वो बंदा खड़ा है वो।
नहीं ऐसे ऐसे नहीं लेना सर, डब्बे में साथ में देना।
डबेमध्ये ह्याचा डब्बा कुठे आहे?
इसमें
ब्लॅकवाला, ब्लॅकवाला.
हाँ अंदर है। हाँ बात सुनो, टोपी रखना इधर ही, इसी में डाल के वो बंदा आया ना,
फिर रहने दे, इसे ले जाओ इसी में। हाँ
हां.
इसको दिखा दो।
हाँ।
वा, ते क्रिकेट खेळतायत. आता आर्मी कॅम्पला आपल्या डॉक्युमेंट चेक झाल्या, म्हणजे आपला आधार कार्ड घेतला आणि आधार कार्डवरचा त्यांनी नंबर नोट करून घेतला आणि त्याचबरोबर आपल्या छोट्या मोठ्या डिटेल्स डिटेल्स विचारल्या, जसं की कॉन्टॅक्ट नंबर किंवा आपले फॅमिली मेंबरपैकी एकाचं कॉन्टॅक्ट नंबर घेतलं, आपली गाडी कोणती आहे, त्या गोष्टी सर्व नोट करून घेतल्या आणि त्याची एक रिसीट बनवून दिली. आणि ते बोलले की ही रिसीट सांभाळून ठेवा, या रिसीट मुळे तुम्हाला पुढे एंट्री मिळेल, ही रिसीट नसेल तर तुम्हाला पुढे पाठवलं जाणार नाही. म्हटलं ठीक आहे. आणि जे ते रजिस्ट्रेशन करणारे जे दादा होते, म्हणजे आर्मीचे जवानच होते, ते आपल्या नाशिकचे होते, मराठी होते. तर त्यांनी अजून थोडीफार डिटेल्स आपल्याला विचारले की तिकडे कसं होमस्टे घेणार आहात की कसं राहणार आहात. आम्ही म्हटलं नाही, आमचं कॅम्पिंग आहे, तर आम्ही कॅम्प लावून राहणार आहोत. तर ते बोलले की थोडं सावध राहा, कारण तिकडे भालूंचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळं थोडं सांभाळून राहा. आम्ही म्हटलं ठीक आहे, धन्यवाद सांगितल्याबद्दल, कारण अशा गोष्टी जर आपल्याला पहिल्यापासून माहीत असतील तर आपण त्यासाठी थोडंफार प्रिपेअर राहतो. बर्फ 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 ना उन्हामुळे थोडं थोडं वितळतं आहे, त्याच्यामुळे इथे पाण्याची लेअर बनले. आणि हे बघा, हे कडेकडेने थोडं थोडं बर्फ आहे, जास्त प्रमाणात नाही आहे, पण जिथे बर्फ बनलं आहे ना ते एकदम प्रॉपर बनलं आहे. त्या बाजूला बघा पूर्ण बर्फाची चादर पसरले. आता आपण तिथून आलो त्या पलीकडे एवढं काय बघायला नाही मिळालं, पण हा जो डोंगर आहे त्या डोंगराच्या या साईडला पूर्ण बर्फाची चादर पसरली. हा, आणि क्लायमेट पण डाऊन झालं आहे. जर का जॅकेट आणि ग्लोव्स काढले तर हालत खराब होते. टेम्परेचर किती आहे हे बघूनच सांगू शकतो मी. हा, तरी अंदाजे बारापर्यंत तरी असणार, दहा ते बारापर्यंत तरी टेम्परेचर असणार. हा.
On top of the world. Dangerous times don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight.
Phone ठेवला नाही, कळलं काय म्हणे? डिलीट मारून टाक सगळे व्हिडिओ.
हरी बोल हरी बोल.
काय झालं?
We're smiling on top of the world.
मलम लावी.
होऊ दे होऊ दे.
चालू आहे.
बाहेर टेम्परेचर आहे ऑलमोस्ट आठ ते दहा आणि आम्ही टेंट लावलं आहे. टेंटमध्ये झोपण्यासाठी खूप थंडी लागते. तर आमच्याजवळ स्लिपिंग बॅग आहेत. आता स्लिपिंग बॅग पहिल्यांदा मी यूज करणार, स्लिपिंग बॅग पहिल्यांदा यूज करायची आहे. बघूया ती कशी ओपन वगैरे होते ते.
स्लीपिंग बॅगला यूज नाही झालं. शूज बीज वगैरे बरोबर करा बरं. प्लीज यार म्हणते आता ते पडल्यानंतर हे नाही करायचं. मी उभा असतो तेव्हा तुला देत नाही सगळं.
वर हो ना.
वर व्हायचं आहे, मला वाटलं खालपर्यंत झोपायचं आहे.
अरे तू वर होते
म्हणून खाली गेलो त्याच्या आतमध्ये. काय
बरोबर वाटतंय.
हम्म. हम्म. लगेच असा करतो नाही.
हा
अरे नाही.
चला तर हा व्हिडिओ इथे संपूया. Good night. Video आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय, गुड नाईट.